नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? तुमच्या सर्वांचा आजचा दिवस आनंदाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करून मी इथं दिवसाची सुरुवात करत आहे. तर इथं मी गॅसवरती आता डोसे बनवून घेणार आहे. तवा ठेवून घेतलेला आहे. दुसऱ्या गॅसवरती मी इथं चहा ठेवणार आहे. माझी चटणीसुद्धा तयार झालेली आहे आणि हे मी रात्रीच पीठ करून ठेवलेलं होतं. डाळ आणि तांदूळ वाटून ठेवलेले होते. आता त्याचेच मी आता डोसे बनवून घेणार आहे नेहमीप्रमाणे. आता इथं चहासुद्धा ठेवलेला आहे. चहासुद्धा आता तयार झालेला आहे. डोसेसुद्धा तयार आहेत. तर चला आता आपण नाश्ता देऊया. नंतर मग ही बाकीचा मी टिफिनची तयारी वगैरे करणार आहे. अगोदर नाश्ता करून घेते, नंतर बघूया आता पुढचं. आता इथं माझा नाश्ता वगैरे झाला, पीठ वगैरे मळून झालेलं आहे, भाजीसुद्धा मी कापून ठेवलेली आहे. आणि आता इथं एक डोशाचं पीठ शिल्लक होतं म्हणून म्हटलं चला तो करून घ्यावा. आता इथं कुकर लावलेला आहे. कुकरमध्ये मी भात लावून घेतलेला आहे आणि इथं सिमला मिरची, भरलेली सिमला मिरची बनवणार आहे मी. तर आता बघूया आपण पूर्ण हा व्हिडिओ. आता मी डोसा हा भाजून घेतला. आता मी इथं चपात्या बनवून घेते, नंतर मी भाजी बनवणार आहे. तर चला आता आपण सर्व चपात्या झाल्यावर भेटू. आता मी इथं भाजी बनवते. इथं सिमला मिर्च घेतले, शेंगदाण्याचं कूट आहे, बारीक चिरलेला कांदा. आता इथं लसूण ठेचून घेते. आता इथं शेंगदाण्याचं कूट, त्याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे, कोथिंबीर टाकायची आहे, मीठ टाकायचं आहे आणि बाकी छोटे मोठे जे काही मसाले आहेत ते सगळे आपल्याला इथं टाकून घ्यायचे आहेत. आता इथं काश्मीरी मिरची पावडर टाकायची, गरम मसाला टाकायचा, आपला घाटी मसाला टाकायचा आहे. आणि जसं आपण हे वांगी भरून करतो ना अगदी त्याच पद्धतीने करायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पाणी न टाकता इथं तेल टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये आणि हे मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता दोन चमचे तेल टाकून घेतलं आहे. आता मिक्स करून घ्यायचं आणि हे सिमला मिरचीमध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे. आता मी इथं गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे एका बाजूला. आता इथं हे सगळे असे सगळे भरून बाजूला ठेवून घ्यायचे आहेत. सगळं रेडी करून घ्यायचं. छान होते ही भाजी, नक्की करून बघा. आणि वांगीसुद्धा आपण याच पद्धतीने भरून करू शकतो. मसालासुद्धा हाच ठेवायचा आहे. आता इथं तेल टाकून घ्यायचं आहे कढईमध्ये. आता आपल्याला लसूण जो ठेचून घेतलेला आहे त्याची फोडणी करायची, आपल्याला ते टाकून घ्यायचं आहे. आणि आत्ता जे आपण मिरच्यांमध्ये जे सारण भरलं ना, ते जे सारण थोडंसं शिल्लक आहे ते इथं टाकून घ्यायचं आहे. आता मला असं वाटलं की इथं तेल कमी पडलं, त्यामुळे मी इथं थोडंसं तेल टा नंतर पुन्हा एकदा टाकून घेतलं. मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मिरच्या सोडून घ्यायच्या आहेत आणि झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. एक पाच ते सात मिनटं लागतात. गॅसची फ्लेम कमी ठेवूनच या भाजून घ्यायच्या आहेत. आता टिफिन माझा तयार. तर कसं वाटलं तुम्हाला हे माझं मॉर्निंगचं रुटीन? माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का? व्हिडिओ जर आवडत असतील तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.